माझ्या यादारातून माझ्या या दारातून कोण कोण येते कोण कोण येते मामा येतो निमा मी येते ये ये गोड गोड खाऊ देऊन जाते गोड़ गोड़ माझ्या या दारातून माझ्या या दारातून कोण कोण येते कोण कोण येते कोण कोण येते काका येतो नी का

चणे फुटाणे देऊन जाते फुटाणे माझ्या या दारातून माझ्या या दारातून कोण कोण येते कोण कोण येते कोण कोण येते बाबा येतात नि आई येते